नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VJSeStudyच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. नुकतंच सर्वोच्च न्यायालयाचा म्हणजे सुप्रीम कोर्टाचा एक नवीन निर्णय आला आहे आणि जी दोन हजार अठरामध्ये योजना आली होती निवडणूक रोखे इलेक्टोरल बॉन्ड, तर ही जी योजना आहे तर ती सुप्रीम कोर्टानं असंवैधानिक ठरवून रद्दबातल ठरवलेली आहे. अतिशय महत्त्वाचा आणि राजकीय पक्षांची धडकी भरवणारा निर्णय आहे. याच्यात कलम एकोणीस एक अ वरती सुप्रीम कोर्टानं बोट ठेवलं आहे. याच्यामध्ये अजून एक नवीन शब्द तुम्हाला ऐकायला मिळणार आहे, वचनपत्र किंवा प्रॉमिसरी नोट आणि इलेक्टोरल बॉन्ड स्कीम. तर या तीन घटकांचा परीक्षेमुळे परिपूर्ण माहिती देणारा एक छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासमोर सादर करतोय. बघा, ह्या निवडणूक रोखे योजना जी आहे तर या योजनेवरती एक याचिका दाखल करण्यात आली होती आणि या याचिकेचा निर्णय देताना नि निनावी निवडणूक रोख्यामुळे संविधानातील कलम एकोणीस एक अ अंतर्गत असलेल्या माहितीच्या अधिकाराचं हनन होते असं मत सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक रोखे योजना रद्दबातल ठरवताना सांगितलेलं आहे. निवडणूक रोखे योजना असंवैधानिक असल्याचंही सर्वोच्च न्यायालयानं आपल्या निकालात म्हटलेलं आहे. आलं लक्षात? म्हणजे दोन हजार एकोणीस नंतर किंवा दोन हजार अठरा नंतर राजकीय पक्षांना जी देणगी मिळत होती तर ती देणगी निवडणूक रोखे किंवा इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून मिळत होती. आणि या योजनेचे एक अतिशय महत्त्वाचं जे उद महत्त्वाचं जे गमक होतं ते असं होतं की याच्यामध्ये देणगीदाराचं नाव डिस्क्लोज किंवा ओपन केलं जात नव्हतं, देणगीदाराचं नाव गुप्त ठेवलं जायचं. आलं लक्षात? तर ही होती निवडणूक योजना, निवडणूक रोखे योजना. आता ही योजना नक्की काय होती ते थोडक्यात तुम्हाला सांगतो. राजकीय पक्षांना मिळणाऱ्या निधीबाबत अधिक स्पष्टता यावी यासाठी ठोस उपायांची गरज केली जाऊ लागली. याच गरजेपोटी मोदी सरकारनं दोन हजार सतराच्या वित्त विधेयकाद्वारे निवडणूक रोख्यांची संकल्पना मांडली. मोदी सरकार या शब्दप्रयोगावरून खूप सारी आता महाराष्ट्राभर खळबळ चालू आहे, तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ पाहतायच. मोदी सरकार की केंद्र सरकार असा शब्दप्रयोग करायचा हे याच्यावरती डिस्कशन चालू आहे. तो भाग वेगळा आहे, तो ॲज अ पॉलिटिकल इश्यू म्हणून आपण नंतर कधीतरी डिस्कस करू. आता आपण तुर्तास निवडणूक रोख्यांबद्दल बोलूया. तर ही एका दोन हजार सतराच्या वित्त विधेयकाद्वारे निवडणूक रोख्यांची इलेक्ट्रल बॉन्ड स्कीम संकल्पना मांडली आणि मार्च दोन हजार अठरामध्ये ही योजना प्रत्यक्षात आणली होती. या योजनेच्या माध्यमातून नाव गुप्त ठेवून कोणत्याही राजकीय पक्षांना आर्थिक मदत करण्याची सोय करण्यात आलेली होती. म्हणजे जर का तुमचं ठराविक कोणत्या तरी एका राजकीय पक्षांवरती प्रेम असेल, म्हणजे आता कोणत्या तरी राजकीय पक्षांवरती प्रेम करणं खूप कठीण आहे, तरीसुद्धा एखाद्याचं असेल आणि तुम्हाला त्या राजकीय पक्षाला देणगी द्यायची असेल तर तुम्ही त्या राजकीय पक्षाच्या नावाने हे इलेक्टोरल बॉन्ड खरेदी करू शकता आणि तुम्ही त्या पर्टिक्युलर राजकीय पक्षाला देणगी देऊ शकता. यावेळेस देणगी दिल्यानंतर तुमचं मात्र नाव गुप्त ठेवलं जाईल.
या योजनेच्या माध्यमातून नाव गुप्त ठेवून कोणत्याही राजकीय पक्षांना आर्थिक मदत करण्याची सोय करण्यात आली. सोप्या भाषेत जर का सांगायचं झालं तर निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून कोणालाही राजकीय पक्षांना निधी देण्याची या योजनेच्या माध्यमातून मुभा देण्यात आली होती आणि ही देणगी दिल्यानंतर देणगीदाराचं नाव गुप्त ठेवलं जात होतं. अजून काय पाहिजे? देणगी तर तुम्ही द्यायची, तुमचं नाव तर डिस्क्लोज केलं जाणार नाही, चांगली गोष्ट होती. परंतु सुप्रीम कोर्टाला असं वाटलं की कलम एकोणीस एक अ अंतर्गत माहितीच्या अधिकाराचं याच्यामध्ये हनन होतंय. आलं लक्षात? पुढं काय झालं बघा, राजकीय पक्षांना देणगी देण्याचं माध्यम म्हणजे निवडणूक रोखे. म्हणजे थोडक्यात जर का सांगायचं झालं निवडणूक रोखे म्हणजे काय, तर राजकीय पक्षांना देणगी देण्याचं माध्यम. कोणत्याही भारतीय व्यक्तीला, बघा कोणाकोणाला निवडणूक रोखे घ्यायचे होते, कोणत्याही भारतीय व्यक्तीला, व्यक्तिसमूहाला किंवा कंपनीला हे निवडणूक रोखे विकत घेण्याची परवानगी होती. केवळ स्टेट बँक ऑफ इंडियाच्या अधिकृत शाखेमध्ये, कुठं दुसरी कोणतीही बँक नाही, फक्त state bank of India S B आयच्या अधिकृत शाखेमध्ये वर्षातील पूर्वनिर्धारित दिवसामध्ये हे रोखे जारी केले जात होते. म्हणजे सपोज दोन हजार चोवीसमध्ये जर का हे रोखे डिक्लेअर करायचे असतील तर अगोदरच हे रोखे कोणत्या तारखेला डिक्लेअर करायचे किंवा कोणत्या तारखेला तुम्ही विकत घेऊ शकता ह्या तारखा अगोदर सांगितल्या जायच्या आणि त्याच पर्टिक्युलर दिवसात त्याच तारखांना तुम्हाला हे रोखे विकत घेता येऊ शकत होते. आणि ह्या निवडणूक रोख्यांचं स्वरूप हे वचनपत्राप्रमाणे होतं, प्रॉमिसरी नोट. आता जर का तुम्ही scam nineteen ninety two the Harshad Mehta story नावाची जर का वेबसिरीज पाहिली असेल तर प्रॉमिसरी नोट किंवा वचनपत्र काय असतात तर ते तुम्हाला समजलं असेल. तरी पण मी तुम्हाला थोडक्यात साध्या सोप्या सरळ भाषेत सांगण्याचा प्रयत्न करतो. सपोज एस बी आय नावाची ही बँक आहे आणि एस बी आय नावाच्या बँकेनं Harshad Mehta, okay H M, या हर्षद मेहताला एका बॉन्डवरती किंवा एका पेपरवरती लिहून दिलं की हर्षद मेहताचे आमच्याकडं शंभर कोटी रुपये आमच्या बँकेत आहेत. हे एस बी आयनं एका पेपरवरती लिहून हर्षद मेहताला दिलं. ओके, तर हर्षद मेहता हा जो पेपर आहे तर हा पेपर एस बी आयच्या किंवा इतर बँकेमध्ये ॲज अ करन्सी म्हणून, ॲज अ चलन म्हणून वापरू शकत होता. एस बी आयची ही नोट हर्षद मेहता एका वेगळ्या बँकेत ठेवून त्या बँकेतून तेवढे पैसे घेऊन जाऊ शकत होता. याला म्हणतात प्रॉमिसरी नोट किंवा वचनपत्र. जर का तुम्ही ती वेबसिरीज पाहिली असेल तर तुम्हाला ते व्यवस्थितपणे समजेल की नक्की प्रॉमिसरी नोट किंवा किंवा माझ्या चॅनलवरती स्कॅम नाईन्टीन नाईन्टी टू नावाची एक एक व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ तुम्ही न विसरता पहा. म्हणजे हर्षद मेहताने नक्की काय केलं होतं ते मी त्या तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. ते इकॉनॉमिक्सच्या कन्सेप्टला धरून सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर व्हिडिओ पहा, खाली तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देतो. या रोख्यांचं मूल्य जे होतं तर एक हजार, दहा हजार, एक लाख, दहा कोटी आणि एक कोटी असं ठेवण्यात आलेलं होतं. म्हणजे एक हजारच्या आत तुम्ही राजकीय पक्षांना देणगी देऊ शकत नाही. हे रोखे संबंधित व्यक्ती किंवा उद्योग समूह विकत घेऊन त्यांच्या पसंतीच्या राज राजकीय पक्षाला देता येत असत. हे रोखे पंधरा दिवसात वटवण्याची मुभा राजकीय पक्षांना होती. या प्रक्रियेत देणगीदाराचं नाव मात्र गोपनीय ठेवण्यात येत होतं.
म्हणजे जर का एखाद्या पक्षानं सॉरी एखाद्या व्यक्तीनं, व्यक्तिसमूहानं किंवा कंपनीनं हे रोखे विकत घेतले आणि एखाद्या राजकीय पक्षाला दिले तर राजकीय पक्षानं पुढच्या पंधरा दिवसात ते वटवून त्याची जी रक्कम आहे तर आपल्या बँक अकाउंटमध्ये जमा करणं बंधनकारक होतं. पंधरा दिवसाच्या आतच तुम्हाला ते वटवायचे होते, नाहीतर ते आपण काय म्हणतो त्याला बाद केले जात होते. आलं लक्षात? तर अशी होती निवडणूक रोखे योजना की ज्याला सुप्रीम कोर्टानं दणका दिलाय आणि ती आता अवि असंविधानिक किंवा रद्दबातल ठरवलेली आहे. आलं लक्षात? आणि त्याला कारण काय दिले? कलम एकोणीस एक अ अंतर्गत माहितीच्या अधिकाराचं हनन. आलं लक्षात? समजलं? प्रॉमिसरी नोट्स काय, अनुच्छेद एकोणीस एक काय आणि ही इलेक्टोरल बॉन्ड नावाची योजना काय, हे तर याची तुम्हाला मी व्यवस्थितपणे माहिती दिलेली आहे. याच्याबद्दल तुम्हाला काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. याशिवाय काही सजेशन्स असतील तर तेही मला नक्की सांगा. चॅनल सबस्क्राईब केला नसेल चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी जे बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयाच.